1,30,000.
1,30,000 किंमत सांगितलेली आहे. किती वर्षाचा आहे काय ही?
3 वर्षाचा.
3 वर्षाचा आहे का? ही जात कुठली आहे ती मालक?
पंढरपूर, पंढरपूर आहे.
प्युअर पंढरपुरी गवळारूमध्ये सांगितलेलं आहे. 3 वर्षाचा रेडा आहे ही. ह्याची द्यायची किंमत काय सांगितली?
1,05,000 पर्यंत देऊन टाकणार आहे बघा.
1,05,000 पर्यंत.
1 लाख शेंडी लावून काय येईल ते.
बरं, बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
माझं गाव उपरी, तालुका पंढरपूर.
उपरी, हां, तालुका पंढरपूर. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7720 855022.
7720 855022. हा रेडा 3 वर्षाचा आहे. ह्याची फायनल किंमत पण सांगितलेली आहे मालकांनी. तर ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
आणतोय.
का दाताला कसा आहे हा रेडा?
दाताला आता जस्ट जुळलंय.
जुळलेला आहे का?
हा,
बरं ठीक आहे. त्याची फायनल किंमत काय द्यायची?
फायनल किंमत हा आपण लाख रुपयेपर्यंत देतो.
लाख रुपयेपर्यंत सोडायचा.
हा
बरं ठीक आहे. ही सगळ्या म्हशी तुमचीच आहेत का?
हा,
बरं, ह्या रेडीची काय सांगितली?
हे पण पालव आहे.
पहिला रो आहे का?
नाही, पायल पालव आहे, रेड आहे.
रेडाच आहे का? हा, बरं, हिची काय सांगितली किंमत?
हे जे सांगितलं 50,000,
50,000 का? ही किती वर्षाचा आहे काय?
हे जे 2 ते 2.5 वर्ष झाले.
2 ते 2.5 वर्षाचा रेडा आहे. ही बघून घ्या तुम्ही.
हा, पत्ता बाळेगाव.
आपला पत्ता कुठला आहे? गाव कुठलं आपलं? बाळेगाव. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
कॉन्टॅक्ट नंबर आहे की हा, 8380 955543 43.
सांगा. 8380 95 55 43. मालकांनी ही पण रेडाच आहे, तुम्ही बघून घ्या. आणि पलीकडला पण हा रेडाच आहे. ज्यांना कोणाला हे रेडे दोन्ही खरेदी करायचे आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हे रेडा आहे, बघून घ्या तुम्ही. काय किंमत सांगितली मालक?
त्याची किंमत सांगतो बघा, 1,30,000.
1,30,000. दाताला कसा आहे? जाऊ दे.
दाताला जुळला आता.
दाताला जुळलेला आहे का? बघून घ्या तुम्ही, दाताला जुळलेला आहे. जात कुठली ती जी?
हे पंढरपूर शिंगाळू.
पंढरपुरी शिंगाळू. बरं ठीक आहे. ह्याची द्यायची फायनल किंमत काय?
फायनल किंमत 1,20,000.
1,20,000ला. बरं ठीक आहे. बघून घ्या तुम्ही, शिंगाळू पंढरपुरी सांगितलेलं आहे जातीला. आणि ही तुमचंच आहे का?
हा,
हिची काय सांगितली?
ते 70,000.
हिची 70,000. ही कसं आहे दाताला काय?
दोन दात आहे.
हे दाताला 2 दात आहे. हिची फायनल किंमत काय होईल?
फायनल किंमत ते 60,000.
60,000. गाव कुठलं आपलं?
गाव केम.
केम. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
फोन नंबर मिळाला.
नाही का? बरं ठीक आहे, असू दे. बघून घ्या तुम्ही रेडा कसा आहे ही.
जीवन.
काय नाव आहे? जेवण नाव आहे, बघून घ्यायचं. हां, मग सांगितली नाही घेतोय मी, बरोबर घेतो माझ्या अँगलला. ह्याची काय किंमत सांगितली? हां, 90,000 का?
90,000.
किती वर्षाचा आहे ही?
13 महिन्याचा आहे.
13 महिन्याचा रेडा आहे ना? हा, रेडी आहे का?
रेडी आहे, रेडी.
रेडी आहे ही, 13 महिन्याची म्हणून सांगितलेली आहे. बघून घ्या. ही जात कुठली आहे ती? प्युअर पंढरपुरी. ही पण तुमचीच आहे का? हिची काय सांगितली?
140.
1.40 सांगितलेली आहे. आणि ही किती वर्षाची आहे काय?
आता 3 वर्ष झाले.
3 म्हणजे काय गाभण आहे कशी आहे?
आता पण आहे.
पहिला रो आहे का?
पहिला रो आहे.
बरं, आणि द्यायची फायनल किंमत काय सांगितली याची?
द्यायची फायनल किंमत 1,10,000.
1,10,000, त्यापेक्षा काही कमी नाही का? बरं ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
गोपाळपूर.
गोपाळपूर. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आहे.
सांगा.
81 80 82 95 57.
81 80 82 95 57. हे पहिला रो आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणलो?
याला यायला अजून एक 10-12 दिवस.
10-12 दिवस टायमिंग आहे हिला यायला. पहिला रो आहे ही. आणि ही रेडीची पण माहिती सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही पहिला रो म्हैस आणि ही रेडी खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एक मिनिट. 70,000 का? किती वेळ आहे हिचं?
तिसरा आहे.
खाली काय आहे ही?
आले.
खाली रेड आहे, बघून घ्या तुम्ही. आणि दुधाला कशी चालू आहे आता ही?
3.5 आहे.
3.5 आहे, म्हणजे एका टायमाचं का? बरं, बघून घ्या तुम्ही. ही जात कुठली आहे ती? गावरानमध्ये येते का? बरं, एकच आहे का? गाव कुठलं आपलं?
कोंडे.
कोंडी का? आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आई.
सांगा.
83 80 81 18 56.
83 80 81 18 56.
56.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हशीची माहिती पण दिलेली आहे. खाली रेड आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हिची फायनल काय सांगितली द्यायची?
फायनल 80 पर्यंत.
80पर्यंत का? लागलं का? अरे दुखालाच लागलं का? हिची काय सांगितली?
ह्याची 1.25 लाख.
1.25 लाख का?
हां, ती ह्याचं पण तिसरं वेत आहे.
हिचं किती वेत आहे काय? तिसरं वेत आहे. ही गाभण आहे का?
गाभणी आहे.
हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
ह्याला आता 5 महिन्याची गाभणी आहे.
5 महिन्याची गाभ. होय, बघून घ्या तुम्ही. हिची फायनल किंमत काय?
फायनल 1 लाख पर्यंत.
1 लाखपर्यंत का? आणि या रेडीची?
ह्या ह्या 20,000.
20,000.
हां, ही आता एक एक दो एक दीड वर्षाची आहे.
किती महिन्याची आहे काय ही? 1.5 वर्षाची आहे का? आणि ही पलीकडली?
हां, पलीकडली हळदली.
खाली काय?
हां, खाली खोंड आहे रेडी.
खाली काय? खाली रेडी आहे का?
हां,
बरं, ही दुधाला कशी चालते आता?
दुधाला एका टायमाला 5 लिटर आहे.
एका टायमाला 5 लिटर आहे का? बर, आणि गाव कुठलं तुझं?
गाव के गाव.
के गाव. कोणत्या?
1.5 लाख.
1.5 लाख का? दाताला कसा आहे?
बराबर झालाय.
बरोबर झालेलं आहे का? बघून घ्या तुम्ही. 1.5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. आणि द्यायची किंमत काय सांगितली?
मागितल्यावर काय तर होईल पुढं.
मागितल्यावर कमी जास्त होईल.
होय.
म्हशी तुमच्याच आहेत का त्या? त्यांच्या काय किमती सांगितल्या म्हशीच्या? किती? 1.25 लाख. बरं, हिचं वेत किती आहे काय? तिसरं वेत आहे का? 1.25 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. आणि पलीकडची जी?
हो मा.
पाचवं आहे का? हिची काय सांगितली किंमत? 1 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. हे गाभण आहेत का दोन्ही पण? ही आता हिला दूध कसं चालू आहे? पाच पाच आहे का? बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
सोलापूर गमाननगरकडे.
बरं, आपला मोबाईल नंबर
मोबाईल नंबर आहे की.
नाही का? सांगा मोबाईल नंबर.
3 सत्ते.
काय म्हणलं?
3 सत्ते.
3 सत्ते, हां.
5 0
5 0
11 99 आणि 4.
88 99 4. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे, बघा बरोबर आहे का. तर ज्यांना कुणाला हा रेडा आणि ती पलीकडल्या म्हशी खरेदी करायच्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
आता अजून एक आलेच मध्ये.
नाही असं. हिची काय सांगितली किंमत?
त्याची किंमत 2 लाख 1,20,000 रुपये सांगितली.
1,20,000. किती वेळ आहे हिचं?
ही दुसरा येत आहे, सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हो, येलेली आहे.
गाभण आहे का वेलेली आहे? खाली काय आहे?
मागं रेडी आहे, खाली रेडी आहे.
बरं, आता दुधाला कशी चालू आहे काय म्हैस?
आता दुधाला सध्याला 9 लिटर चालू आहे दोन्ही टायमाचं.
दोन्ही टायमाचं. बरं, ही जी जात कुठली आहे ती?
ही पंढरपूर येते.
पंढरपुरी गवळावरमध्ये येते का क्रॉस वगैरे?
हा, गवळारीमध्ये पंढरपूर येते.
बरं, क्रॉस आहे का?
क्रॉस आहे.
बरं, ठीक आहे. आणि हिची काय सांगितली या इकडली?
हे पण पंढरपुरी क्रॉस आहे.
बर.
ही गाभण आहे.
बर.
त्याची किंमत 90,000 रुपये सांगितली.
वेत किती आहे हिचं?
ही तिसरा येत आहे.
तिसरं वेत आहे, बघून घ्या. अजून वेलेली नाही का?
येलेली नाही.
बरं, दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
दुधाला कमीत कमी 10 ते 11 लिटर चालेल येल्यानंतर.
वेल्यानंतर ना. बरं, आणि ह्याची काय सांगितली?
ही क्रॉस मुरा आहे.
क्रॉस मुरा.
क्रॉस मुरा म्हणजे अजून ही गाभण आहे, अजून एक 15 दिवस घेईल.
बर. बर.
हे पण 10-11 लिटर चालणार दुधाला येल्यानंतर.
बर. दुधाला. बर, ही किती वेत आहे म्हणलं?
ही तिसरा येत आहे.
तिसरं वेत आहे, बघून घ्या. मुरा क्रॉस सांगितलेली आहे, गाभण आहे ही. आणि ही पलीकडली?
हे पार्टी आहे, म्हणजे अजून 4 महिने झालेला आहे.
पार्टी आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे?
पार्टी आहे. याला दूध सध्याला आता दोन्ही टायमाचं एक 8 लिटर चालू आहे. त्याचा वासरू ती आहे.
दोन्ही टायमाचा. बरं, दोन्ही टायमाचा 8 लिटर आहे. पार्टी आहे म्हणून सांगितलेली आहे. ही काय रेड आहे, रेडी आहे काय?
रेडा आहे.
रेड आहे का ही? बघू किती महिन्याचा आहे ही?
ही 5-4 महिन्याचा आहे.
4 महिन्याचा रेड आहे. आपलं गाव कुठलं?
माझं गाव धोत्री, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
धोत्रे. आपला कॉन्टॅक्ट नंबर?
माझा मोबाईल नंबर 9960 960 313.
9960 960 313. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या सगळ्या मशीनची माहिती पण दिलेली आहे आणि जाती पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी, ही जी सांगितली का हो?
नाही, ही जवार आहे.
ही जावर आहे, गावरांमध्ये येते का?
गावरानमध्ये येते.
हिची काय किंमत सांगितली?
त्याची किंमत 65,000 रुपये.
65. हिचं वेत किती आहे काय?
हो, त्याचं वेत तिसरा आहे.
तिसरं वेत आहे का?
हो, हे गाभण आहे.
ही गाभण आहे का? व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
4 ते 8 दिवस घेईल.
बरं, ही दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
ते दुधाला कमीत कमी एक 7 लिटर चालेल.
बरं, सगळ्या म्हशींची माहिती या मालकांनी दिलेली आहे, जाती सांगितलेली आहेत, दुधाला कशा चालते ती पण सांगितलेली आहेत. ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या आहेत, डायरेक्ट ही मालक आहेत, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
त्यात कुठल्या कुठल्या जातीची म्हशी आहेत हो तुमच्या?
हा,
सगळ्या सगळ्या जातीवंत पंढरपूर आहेत.
प्युअर पंढरपूर आहे सगळ्या. हा, क्रॉस एक पण नाही.
त्यात क्रॉसची भानगड नाही, काय नाही. बरं, सगळ्या गाभण आहेत का वेलेले आहेत काय यात?
काय येले आहेत, काय गाभण आहेत,
बरोबर. कितवे कितवे वेताचे आहेत?
सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या पहिल्या त्याच्या.
सगळ्या सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या वेताच्या आहेत. किमती काय काय आहेत हो तरी?
किमती 2 लाख, 2.5 लाख, 1.25 लाख.
बर बर. म्हणजे हजारापासून नाही का काय सुरुवात?
हे हजाराची आत नाही म्हैस, हजाराची एक पण म्हैस नाही.
नाहीच का? बरं, आत्तापर्यंत तुम्ही बाजारात आणली, काय मागणी आली का म्हशीला?
मागणी आली की मागितली, 2.25 लाखाला मागितली.
कुठले विकलेत का? पलीकडली का? दिली नाही का मग?
हा, ती नाही.
बरं, बघून घ्या तुम्ही, सगळ्या जातीवंत म्हशी आहेत या. गाव कुठलं आपलं?
ही दोन मागितल्या 2.5 लाखाला.
देशमुख.
या जोडी का?
हा,
बरं, आपलं गाव कुठलं?
देशमुख.
देशमुख, तेगाव देशमुख.
आपलं कॉन्टॅक्ट नंबर सांगा की.
70 28 57 21 73.
70 28 57 21 73. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. त्या सगळ्या जातीवंत म्हशी आहेत. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्यात, काय गाभण आहेत म्हणलेत, काय वेलेले आहेत म्हणले यात, ज्यांना कोणाला खरेदी करायच्यात डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मी मागणं कास वगैरे दाखवतो तुम्हाला, बघून घ्या तुम्ही कशा कशा जातीवंत म्हशी आहेत या सगळ्या. ह्याची काय सांगितली हो पलीकडली किंमत? 2.5 लाख. किती वेळ आहे हिचं? चौथं वेत आहे. 2.5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे.
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये का? किती वर्षाचा आहे काय?
2 वर्षाचा.
2 वर्षाचा आहे का? जातीला कुठला आहे तोही?
पंढरपुरी.
पंढरपुरी गवळावरमध्ये येतो का?
हा,
तरी फायनल किंमत काय सांगितली ह्याची?
फायनलच सांगितली 1.5 लाख.
फायनलच का? त्यापेक्षा काही कमी नाही का?
नाही.
किती रेट आहे? एकच आहे का म्हशी वगैरे?
हा, एकच ही म्हैस आहे.
ही म्हैस आहे का? ह्याची काय सांगितली?
75.
हिचं वेत किती आहे मालक?
पहिला आहे. 4 दात आहे.
पहिला रोज आहे का? बरं, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
10 दिवस.
पहिला रो आहे. किती दात आहे म्हणलं?
4 दात.
4 दात आहे. हिची काय किंमत फायनल?
75.
75,000 द्यायची आहे. पलीकडलं तुमचंच आहे का? नाही का? गाव कुठलं आपलं?
बोम.
भूम. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हो.
सांगा.
78 75 66 22 58.
78 75 66 22 58. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या रेड्याची माहिती पण दिलेली आहे. आणि या म्हशी ही पहिला रो आहे. तर ज्यांना कोणाला ही पहिला रो म्हैस आणि हा रेडा खरेदी करायचा आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
किंमत काय सांगितली?
तिची किंमत सांगितली 1.25 लाख रुपये.
1.25 लाख. हिचं वेत किती आहे मालक?
हे दुसरे वेत आहे.
दुसरं वेत आहे. 1.25 लाख रुपये किमती सांगितलेली आहेत. हे गाभण आहेत का सध्या?
हा, गाभण एक 10 दिवस टाइम आहे.
बरं, दुधाला कशा चालतील काय?
दुधाला पहिल्या त्याला 9-10 9-10 लिटर दूध निघाले.
आणि ते पलीकडची जी काय सांगितली?
पलीकडलीच आहे, तिचं दूध आहे 12-13 लिटर.
12-13 लिटर दूध आहे का? वेलेली आहे का कशी आहे?
नाही, याला झालेली.
बरं, हिला किती दिवस टायमिंग आहे अजून?
अजून ते हिशोब 8-10 दिवसच आहे.
अर्धा दिवसच टायमिंग आहे का? जरा कास दाखवायची मला.
हा, बघायचं. अरे.
बघून घ्या तुम्ही. आता हिची फायनल काय सांगा, ही द्यायची काय?
तिची 1.25 लाख 31 आलं तर द्यायची.
31 आलं तर द्यायची आहे का?
सांगायचे 1.5 लाख, 31 पर्यंत आलं तर देऊ.
आणि हिची?
तिची 1.25 लाख सांगतो, 90 लाखपर्यंत आलं तरी देणार आहे.
बरं, ठीक आहे. आपला पत्ता सांगा कुठला आहे?
हे मुळगाव तांडा.
बरं.
शिंगाडे वस्ती.
हां.
हा.
आणि मोबाईल नंबर?
9960 948250.
9960 948250. दोन्ही या म्हशींची माहिती पण दिलेली आहेत. दोन्ही पण गवळारूच आहेत, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.